Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या तीन बातम्या. थंडीचा कडाका कमी होणार. उत्तर भारतात मागील आठवड्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढला होता. अनेक भागात किमान तापमान चार अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसच्या दरम्यान होते. मात्र मागील काही दिवसांमध्ये काही भागात किमान तापमानात वाढ झालेली दिसते. परिणामी राज्यात थंडीचे प्रमाण कमी होऊन अनेक भागात तापमान वाढ होऊ शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शेतकऱ्यांना ड्रोनवर सबसिडी मिळणार. शेतकऱ्यांना त्यांचे पीक वाचवण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी केंद्र सरकार अनुदान देत आहे. शेतकऱ्यांशिवाय कृषी प्रशिक्षण संस्था आणि कृषी विद्यापीठांनाही ड्रोन खरेदीवर अनुदान दिले जात आहे. कृषी उत्पादक संस्थांनाही या अनुदानाचा लाभ घेता येईल. कृषी प्रशिक्षण संस्था आणि कृषी विद्यापीठांना ड्रोन खरेदीसाठी प्रति ड्रोन दहा लाख रुपये अनुदान दिले जाईल, तर शेतकरी उत्पादक संघटनांना कृषी ड्रोनच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत सबसिडी दिली जाणार आहे. कुसुम सोलार योजनेला दोन वर्षाची मुदतवाढ. कृषी उपक्रम वाढवण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान कुसुम योजनेला दोन वर्षासाठी मुदतवाढ दिली आहे. या योजनेअंतर्गत सिंचन आणि ऊर्जा सुविधांसाठी सौर ऊर्जा संयंत्रे आणि चौदा लाख स्वयंचलित सौर पंप बसवले जातील. सरकारने म्हटले आहे की पंतप्रधान कुसुम योजना आता दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवली जात आहे आणि त्या अंतर्गत नियोजित कृषी कामांसाठी चौतीस हजार चारशे बावीस कोटी रुपये खर्च केले जातील.